नमस्कार मी सहयोगिता आणि आपण पाहतात विदर्भ सत्यजित जलाशयातून पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्यांचा नेतृत्वात खामगाव चालना मार्गावर अंटेरा फाटा येथे रास्ता रोको आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईफ न्यूज आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार देऊळगाव राजा तालुक्यातील कैलास नांगरे या शेतकऱ्यांनी परिसरातील शेतीला खडकपूर्णा जलाशयातून पाणी यासाठी आत्महत्या केली या शेतकऱ्याच्या के मागण्या मान्य कराव्यात कैलास नांगरे यांना न्याय मिळावा या मागण्यांसाठी शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात खामगाव चालना मार्गावर अंढेरा फाटा येथे रास्ता रोको करण्यात आलेला आहे आक्रमक शेतकऱ्यांनी चालना खामगाव मार्ग रोखून धरला असून दीड ते दोन किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या आहेत गेल्या तासापासून हे आंदोलन सुरू आहे आणि ते पाणी <स्थाँगा>

गाड्या फोडून काढा त्या गाड्या फोडून काढा माझा आदेश आहे मी स्वतः ती गाडी फोडून काढेल वाटल्याच माझ्या वाटतील गुन्हे दाखल करणार तर एका शेतकऱ्याची आत्महत्या होत असेल दोन दहा शेतकरी आत्महत्या करत असतात ना जर हे शासन असंवेदनशील राहत ता असेल तर ह्याच्या पुढे तोडीचा मार्ग आम्हाला मान्य आहे बिलकुल मान्य आहे काही चिंता करू नका मी तुरुंगात जायला तयार आहे पोलिसांनी कुमत मागवावी पोलिसांनी तर कुमत मागवावी मला तुरुंगात घेऊन जावं माझी तयारी आहे त्या धरणामधून सिंचनाला पाणी जाईल पिण्याला पाणी जाणार नाही ह्याच्या हे आमचं धोरण येतं ह्याच्या पुढे शासनाला म्हणा तुम्ही तुमचे धोरणं आकत बसा येणाऱ्या दोन वर्षामध्ये शासनाने त्यांच्यासाठी स्वतंत्र धरणं बांधावी शहरातल्या लोकांना पाणी द्या आमच्या शेतीवर बांधलेल्या आमच्या पैशातून बांधलेल्या सिंचनाच्या नावाने बांधलेल्या धरणाचं पाणी फक्त शेतीला जाईल जाईल तुमच्या कलेक्टरांशी सकाळी बोललो त्यांनी उद्या मला भेटीची वेळ दिली अकरा वाजता भेटायला हे सगळे प्रश्न मी त्यांना विचारणार आहे तुमच्या आमदारांचा फोन आला काय मला त्यांनी सांगितलं मंत्र्यांसोबत बैठक लावली पालकमंत्र्यांसोबत बैठक लावली एका शेतकऱ्या बातमी आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा